महारवतनाची जमीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव असलेल्या पार्थ पवार यांच्या कंपनीला, जिची आत्ताची संपूर्ण जर बाजारभावानुसारचं मूल्य जर पाहायला गेलं तर जवळपास 1800 कोटींच्या घरात असलेली जमीन केवळ 300 कोटी रुपयांमध्ये मिळाली. स्टॅम्प ड्युटी जी असते ती सुद्धा यामध्ये रद्द करण्यात आली आणि खरंच हा सगळा व्यवहार जो आहे तो केवळ महिनाभराच्या सुद्धा आतमध्ये झाला आणि जे या जागेचे मूळ मालक आहेत त्यांना खरं तर याविषयीची कुठलीच कल्पना नव्हती. जेव्हा या सगळ्या विषयीच्या बातम्या बाहेर आल्या त्यावेळी या जागा मालकांना कळलं की आपल्याबरोबर अशा पद्धतीने कुठेतरी फसवणूक झालेली आहे. आपल्या हक्काच्या जागेचा ताबा आता एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या कंपनीला मिळालाय. त्यामुळे मुळात हे सगळं प्रकरण काय आहे, ही जागा कुणाची आहे, जागेचे किती मालक आहेत, सगळं जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर हे आता जेवढे लोक दिसतात हे सगळे या जागेचे मूळ मालक आहेत. जवळपास यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर 400 पेक्षा जास्त लोक या जागेचे मूळ मालक असलेले आणि त्यांचे सगळे कुटुंबीय आहेत. त्यामुळे हा मुद्दा खरं तर प्रचंड गंभीर आहे आणि पुण्यातल्या कोरेगाव पार्क मुंढव्याच्या परिसरात असलेली ही संपूर्ण जागा आहे. मूळ नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, ही जागा तुमच्याकडे नेमकी कधीपासूनची आहे, किती जागा आहे आणि तुम्ही किती मालक आहात या जागेचे?
आता याचे आम्ही टोटल 1 ते 26 नंबर आहे, त्याच्यामध्ये गट 1 आणि गट 2 असे मालक आहोत. टोटल सगळे गायकवाड कंपनी म्हणजे जी महार वतनाचे वतनदार आहेत ते इथले गट नंबर 88 याचे सगळे मालक आहेत हे गायकवाड. आता आम्ही काय भ्रमात होतो की आतापर्यंत वतनदार महारच फक्त याचे मालक ह्या आणि ही जागा शासनाच्या अंतर्गत आली, हा भ्रम होता आतापर्यंत आमचा. पण आता आम्हाला कळालं की ही कोणीतरी मीडिया कंपनी आहे, तिला ही शीतल तेजवानीने ट्रान्सफर केली. ऍक्च्युली शीतल तेजवानीशी फक्त पॉवर ऑफ अटर्नी एवढाच आमचा करार झालेला आहे. तिला आम्ही पॉवर ऑफ अटर्नी दिली का तर बाई आम्हाला काही माहिती नाही, आमचे लोक जास्तीत जास्त ह्याच्यात नाही आहेत काय, आम्हाला फक्त आमची मालकी करून दे, सरकारकडून आम्हाला ही जमीन मिळवून दे. तिने होकार दिला, लोकांनी आमच्या सह्या केल्या, आम्हाला काय याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय माहिती नाही. आता याच्या पुढे हा व्यवहार 10-15 वर्षांनी ही बाई कोणाशी करती, कोणतरी पार्थ पवार की ज्याची अमेडिया कंपनी की जिचा महारांशी काही संबंध नाही. महार हा शब्द मी हा वापरते की ही महारवतनाची जागा आहे, ह्या लोकांशी त्या पार्थ पवारचा काही संबंध नाही. त्यांनी ही खरेदी कितीला केली, 300 कोटी. हा फक्त कागदावरचा आकडा आहे. ऍक्च्युली ही जागा 1800 कोटीची आहे असं म्हणतात वाहिन्या, की जे सगळ्या वाहिन्या आता टीव्हीवर आम्ही न्यूज पाहतोय त्या काय म्हणतात 1800 कोटीची आहे. ऍक्च्युली आम्हाला आतापर्यंत आकडा सांगता येणार नाही, पण याचे जे मूळ मालक आहेत त्यांना पूर्ण अंधारात ठेवून शीतल तेजवानीने हा व्यवहार कोणाशी केलाय, पार्थ पवारशी. आता डीसीएम ची आत्ताची न्यूज आहे जस्ट एक तासापूर्वी. डीसीएम म्हणतात, डीसीएम कोण, अजित पवार म्हणतात की माझा ह्या व्यवहाराशी काही एक संबंध नाही. पार्थ पवार हा त्यांचा मुलगा, तो घरात राहतो त्यांच्या, आणि अजित पवारला हा व्यवहार माहिती नाहीये.
केवढा मोठा जोक आहे हा MAHARASHTRAसाठी, खूप मोठा जोक केलाय त्यांनी. ऍक्च्युली आम्ही आता उद्या सगळे महार 1 ते 26 गटाचे मालक हे उद्या आम्ही पोलीस स्टेशनला फौजदारी केस करणार आहोत शीतल तेजवानी, आणि तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहोत. का तर कारण महारवतनाची जागा दुसरी कोणी घेऊ शकत नाही, ही तिने घेतलेली, तिने परस्पर व्यवहार केलेला आहे, म्हणून आम्ही तिच्यावर उद्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहोत.
आजी, किती वर्षांपासून खरं तर ही जागा तुमच्याकडे आहे आणि या बाबतीतले सगळे कागदपत्र मुळात तुमच्याकडे आहेत?
हो हो, सगळे कागदपत्र आहेत आमच्याकडे, फाईल केलेले आहेत.
मग तरी अशा पद्धतीने तुमची फसवणूक कशी काय झाली असं?
कारण की आमची लोक भोळी आहेत, महारत्नाची लोक सगळी भोळी आहेत. काय काय व्यसनी वगैरे आहेत, ते व्यसनाच्या नादात सह्या घेतल्या त्यांच्या. का तर आम्ही तुम्हाला जमीन सोडून देतो हा भ्रम त्यांनी आम्हाला हे केला, दिशाभूल केली आमच्या लोकांची. लोकांना वाटलं आपली जमीन गव्हर्नमेंटकडे आहे, मग आपल्याला जर सोडून मिळत असेल आणि आपला काहीतरी फायदा होईल या हेतूने आमच्या लोकांनी त्यांना फक्त पावर दिली की सोडवून घेण्याची. मग त्यांनी काय केले करणाऱ्यांनी, ती तेजवानी जी आहे ना, शीतल तेजवानी, तिने काय केलं, आम्हाला अंधारात ठेवून फक्त फक्त आमच्याकडनं पावर लिहून घेतला आणि स्वतः व्यवहार केला. आणि हा व्यवहार इतका म्हणजे स्पीडने झाला, मेट्रोच्या स्पीडने हा व्यवहार झाला, 48 तासात हा व्यवहार झाला. मूळ मालकाचा काही विचार न घेता हा व्यवहार त्यांनी करून घेतला. मूळ मालकाला कशातही घेतलं नाही, जशी काही तिच्याच मालकीची जमीन होती ह्या हेतूने तिने सगळा व्यवहार केला. आमच्या लोकांना अंधारात ठेवलं. काय थोडेफार पैसे दिले नाही असं नाही दिले, पण त्याच्यात तिने गैरफायदा किती घेतला. आणि हे पण, आणि हे सुप्रिया सुळे काय म्हणती, माझा भाषा असा नाहीये, माझ्या भाषेला मी चांगली ओळखते, माझा भाषा असं करणारच नाही. मी त्याला सकाळी फोन लावला होता आणि सगळं विचारलं, म्हणली माझा भाषा असा नाही. लोकांना लोक तिला काय म्हणली, तू आत्या आहेस ना, तू फक्त भाच्याचा विचार करते, मूळ मालकांचा विचार करते का, असं तिला पण बोलले लोक. मग आता हा जो गुन्हा झाला खूप म्हणजे गंभीर झालेला आहे, आमच्या लोकांवर खूप अन्याय झालेला आहे. ह्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि आमच्या लोकांना योग्य असा न्याय मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहोत. मग शेवटी कुठल्याही ताराला गेला तो आणि त्यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा दाखल करून सगळ्या लोकांना आमच्या आम्ही न्याय मिळून देणार. मीडियावाल्यांनी पण आम्हाला साथ दिली पाहिजे त्या तळागाळापर्यंत पोहोचायला, त्यांची मुळं सगळी शोधून काढली पाहिजेत की याच्यामध्ये कोण कोण गुन्हेगार आहे. आता तहसीलदारांना निलंबित केलं, ते काय म्हणतात आम्ही सहाय्यच नाही केल्या, मग निलंबन कसं झालं यांचं, बरोबर आहे की नाही? निलंबित झाले कसे?
आणि हा मोठं षडयंत्र आहे, हे राजकारण्यांचं षडयंत्र आहे. या षडयंत्रामध्ये कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि आमच्या गोरगरीब जनतेला, मागासवर्गीय लोक, मागासवर्गीयांकडे काय अशी बापदादांची इस्टेट नाही, सगळे कष्ट करून खाणारे शेतकरीच आमचे हे सगळे. ह्या शेतकरी बांधवांना योग्य असा न्याय मिळालाच पाहिजे, एवढंच सांगते मी. आणि कुठेतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे, योग्य दिशेने त्याची हे झाली पाहिजे, वाटचाल झाली पाहिजे. ठीक आहे, हा, thank you.
काय वाटतं आजी, फसवणूक झाली आहे तुमची असं वाटतं का?
हो दीदी, फसवणूक झाली आणि ही फसवणूक ना आम्हाला कालच कळाली. सगळ्या मीडियावर पाहतो, टीव्ही पाहतोय. नको ना व्हायला अशी आमच्याशी फसवणूक, म्हणून आम्ही ना खूप दुखी आहोत.
राहू दे, राहू दे. तुम्हाला बोलायचंय?
तुम्ही लोकांनी, मीडियावाल्यांनी आम्हाला साथ द्यावी, तुम्ही मीडिया लोकांनी आम्हाला साथ द्यावी, सगळ्यांनी आमचा विचार करावा आणि आम्हाला आमची प्रॉपर्टी परत द्यावी, हीच आमची इच्छा आहे, बस, बाकी काय नाही.
हा, बरं या.
सध्या आपण जर बघितलं तर अशा अनेक समाजांच्या जागा आहेत ज्यांच्यावरती कुठेतरी गदा आणण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा अशा पद्धतीने बेकायदेशीर व्यवहार अनेक जागांचे झाले. जैन मंदिराचा मुद्दा असेल, 2-3 जैन मंदिरांचा मुद्दा निघाला आणि त्यानंतर आता ही महारवतनाची जागा जी मुळातच विकता येत नाही आणि तरी सुद्धा ही जागा विकली गेली. काय वाटतं?
मला वाटतं की नाही का, म्हणजे ती महारत्नाची जागा होती आणि त्याच्यावर कोणाचाही अधिकार नव्हता, फक्त महाराणी गायकवाड ह्याच लोकांचा अधिकार होता. पण विकणाऱ्यांनी जी फसवणूक केली ती चुकीची केली. कारण का तर आमची लोक भोळी आहेत, अडाणी आहेत, रोज कष्ट करणारी आहेत. काही थोडीफार अडचण आली तर त्यांच्याकडे जातात, त्यांना असं वाटतं की हे आम्हाला सपोर्ट करतील, त्याच्यामुळे जातात. थोडेफार काही 4-10 रुपये देतात, ते घेऊन येतात. कारण अडचण वेळ खूप महत्वाची असते. वेळेला काय हा विचार करत नाही की हे आम्हाला फसवतील, पण त्यांनी आम्हाला फसवलं. त्यांनी असं नव्हतं करायचं, आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकला होता. पण घेणाऱ्यांनी ते करायचं नव्हतं, कारण घेणाऱ्यांनी पण विचार करायचा होता की ही महारत्नाची जागा आहे, ही कुणीही मायचाला विकत घेऊ शकत नाही. किंवा विकणाऱ्यांनी पण हा विचार करायचा होता की ज्या एक काळी बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर आमचा समाज जोपर्यंत अडाणी आहे तोपर्यंतच त्यांना तुम्ही फसवू शकता, ज्या दिवशी आमचा समाज सुधरेल ना तेव्हा कुणीही त्यांना फसवू शकणार नाही. आज तोच वेळ आहे, आम्हाला कुणीही फसवू शकणार नाही, ते आमच्या हक्काची आहे, ते आम्ही घेणारच. पण विकणाऱ्यांनी विचार करायचा होता आणि घेणाऱ्यांनी विचार करायचा, दोन्हीही अडाणी नव्हते किंवा त्यांना माहितीच नाही ह्यातलं काय, असं काही माहित नाही. आम्हाला जे माहिती नाही ते त्यांना माहिती आहे. मग त्यांनी असं का करायचं होतं? जे आमच्या हक्काचं आहे ते आम्ही घेणार, आम्हाला त्या न्याय मिळाला पाहिजे. आम्ही कसल्याही हालतमध्ये कोर्टापर्यंत जाऊ, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ, शेवटच्या श्वासापर्यंत लढू, पण आमची जागा आहे ती आम्ही मिळवूच, एवढंच मी बोलल. त्याच्यापेक्षा मला काही जास्त माहिती नाही. जे मला माझं गेले म्हणून मला जळतंय, म्हणून मी ते बोलते. फसवणाऱ्यांनी ही चूक केली, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ती जागा कधीच सोडणार नाही. ही बाबासाहेबांची जय भीम इतकंच बोलल.
जय भीम.
खरं तर हा सगळा जो काही मुद्दा आहे हा तुम्हाला नेमका कधी कळला की ही आपल्या हातातली, आपल्या ताब्यातली जी जागा होती ती आता?
आम्हाला एक 8 दिवसापूर्वी समजली. 8 दिवसापूर्वी आम्हाला कल्पना भेटली. मग आमचे जे 2-3 वरिष्ठ आहेत त्यांनी मामलेदार कचेरीत जाऊन पेपर काढले. मग तिथून पुढे आम्हाला ती कल्पना भेटली आणि मग जी न्यूजनी जे चालू केलं तिथून मग आम्हाला समजून मग आम्हाला सगळी लोक जागृत झाली.
मग या ज्या तेजवानी आहेत त्यांच्याशी नेमका तुमचा संबंध, तुमच्या सगळ्यांचा कधी
काय झालं, 2006 पासून, 2006ला ते इथं आले होते. आम्हाला म्हणले की पॉवर पाटील लिहून द्या, आम्ही तुम्हाला तुमची जागा बाहेर काढून देतो. त्या काळात आम्हाला 5,000 रुपये, 10,000 रुपये, 15,000 रुपये असे चेक दिले त्यांनी. नाही नाही.
कुठेतरी सरकारने या सगळ्यामध्ये हस्तक्षेप करत किंवा जी काही त्यांच्याकडे राजकीय सत्ता आहे त्याचा फायदा घेत हे सगळं व्यवहार झाला असं वाटतं?
हो, 100% ह्यात फायदाच घेत आहे, कारण आमच्या लोकांचा वेळोवेळी ह्यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि ह्या फसवणूक म्हणजे आमच्या सर्व लोकांना याच्यामध्ये दिशाभूल करून आमची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि ह्याचा लढा आम्ही शेवटच्या टोकापर्यंत करणार आहोत आणि याच्यामध्ये आमचा नक्कीच विजय होणार आहे, कारण आम्ही सर्वजण एकत्र येऊन.
कारण मुळातच पार्थ पवार जर पाहिलं तर अगदी युवा नेते आहेत, हे त्यांनी एकट्याने केलं असेल असं वाटतंय की खरंच यामध्ये आणखीन काही मिलीभगत?
तर ह्याच्यामध्ये पूर्ण राजकारणी असू शकतात किंवा त्यांचे अधिकारी असू शकतात, परत तुमचे दुय्यम निबंधक अधिकारी असू शकतात, हे सगळेच ह्याच्यामध्ये आहेत ह्याच्यामध्ये. आणि यांच्यावर रीतसर कठोर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. आणि आमच्या समस्त महारवतनदारांना, आमच्या समस्त भावकीला याच्यामध्ये न्याय मिळावा. माझी प्रशासनाला व MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना व महसूल मंत्री साहेबांना, बावनकुळे साहेबांना माझी नम्र विनंती की या प्रकरणाचा सखोल चौकशी करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि कठोर शासन करावं, हीच माझी यांना नम्र विनंती.
जेव्हा पार्थ पवारांना याविषयी विचारलं गेलं होतं तेव्हा ते असं म्हटले की मी चुकीचं काहीही केलेलं नाहीये, एवढंच ते म्हटले फक्त. मग खरंच पार्थ पवारांनी चुकीचं केलंय की केलं नाहीये, तुम्हाला काय वाटतं?
पार्थ पवारांनी जर काही चुकीचं काम केलं नसतं तर आज हवडा आमची जी जनता रस्त्यावर उतरली ती काही वेगळी आहे का? पार्थ पवारांनी काहीतरी चुकीचं काम केलंय. गरीब लोकांची जमीन बळकावली, जी जमीन महारवतनाची आहे, तिला विकायचा अधिकार बी नाही यांना. हे काही मालक आहेत का? आमच्याकडे कागदपत्र आहेत, आमच्याकडे कागदपत्र असताना हे लोक कसे काय व्यवहार करू शकतात?
मूळ मालक आहे, मूळ
मूळ मालक आम्ही आहोत. मूळ मालकांना त्यांनी विचारणा तरी केली का की तुमची जागा आहे, तुम्हाला काय पाहिजे काय नाही, आम्हाला काय दिलं असतं तर विषय संपत होता ना. मूळ मालकांना काय पाहिजे? प्रत्येकाला जर पैसे जे जागेचे मिळाले तर मूळ मालक म्हणणार आहे का आम्हाला नको म्हणून?
मूळ मालकांनाच अंधारात ठेवायचं काम केलेलं आहे.
300 कोटीचा व्यवहार केला तर आमच्या लोकांची काय अपेक्षा होती? सरासरी 12 लाख रुपये जरी भेटले आपल्याला गुंठ्याला काय तरी काहीतरी होऊ शकतं. पण आता तो प्रश्न मिटवला आम्ही, आता माघार नाही याच्यामध्ये. म्हणजेच मला काय म्हणायचंय की बारामतीची सुद्धा जागा महारवतनाची ही अशीच घालवली आणि अजित पवारांनीच केले सगळे.
बारामतीत काही पाहुणे आहेत माझे, सांगतात मला की आमची पण जागा MIDC ला घालवली. मला काय म्हणायचं की प्रत्येक गावामध्ये फक्त बौद्ध धर्मियांचीच जागा, महारवतनाचीच जागा गव्हर्नमेंटला कशी काय आवडती? काही कारण काय याचं? म्हणजे आम्ही मागासवर्गीय आहोत म्हणून आवडते का? आमच्यावर अन्याय अत्याचार पूर्वीपासून चालू झालेत, ते आतापर्यंत तेच चालू आहे, ते संपलेच नाही, ते कधी न संपणारे आहेत. मग असं का आम्हाला तुझ्या भावामध्ये तुम्ही का वागवता? जे आमचा हक्क आहे ते तुम्ही आम्हाला देऊ शकत नाही, तर मग आम्हाला जिवंत तरी कशाला ठेवता? काही कारण नाही. आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही काही भीक मागत नाही कोणाकडे की आम्हाला काहीतरी द्या म्हणून. जी सगळी गरीब जनता आहे, कष्ट करून खाणारी आहे आणि सुखी समाधानी आहेत, पण असे कपटीपणाची भावना ठेवून दुसऱ्याचं मला पाहिजे त्याच्यावरती कुठं चांगलं होणार आहे या लोकांचं? माझी तर अशी इच्छा आहे की जसं माझा भाऊ बोलला की काही लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आमचे ते सुषमाताई कंधारे वगैरे असतील, त्यांनी सुद्धा आमच्या ह्याच्यामध्ये भाग घेऊन आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी आणि हा जो तिढा निर्माण झालेला आहे आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्यात, हीच आमची विनंती आहे.
या सगळ्यामध्ये जेव्हा अजित पवारांना विचारलं गेलं तेव्हा अजितदादा असं म्हटले की मी चुकीचं काम करणारा माणूस नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहितीये, तुम्ही इतके वर्ष मला ओळखताय. खरंच असं वाटतं का अजित पवार या सगळ्यापासून अनभिज्ञ असेल, त्यांना खरंच हे प्रकरण माहित नसेल मुळात?
अजित पवारांना जर त्यांचं जर म्हणणं असतं असं की हे आता त्यांनी त्यांचं मगाशी स्टेटमेंट पाहिलं का तुम्ही? त्यांचं स्टेटमेंट काय होतं की सखोल चौकशी करू, बघू नंतर, किंवा आता जिजाई बंगल्याचा पण विषय निघाला तेव्हा ते काय म्हणाले की तो पार्थ पवारांचा बंगला आहे, माझा नाहीये. म्हणजे ते एक प्रकारे आहे ना, यातून हात झटकण्याचा प्रयत्न करतायत की ते स्वतः सेफ राहायचं बघतात ते का, तर बाकीचे सगळे राजीनामे येते मागतात ते त्याच्यामुळं असं आम्हाला वाटतंय. पण तो विषय वेगळाच आहे. हे मेन जागेचा मुद्दा आहे. हे सगळे कुळातले आहेत, हे सगळे आमचे गावकरी, गावाची जमीन आहे आणि वतनदार आहेत. सगळ्यात मेन म्हणजे की जी शीतल तेजवानी मेन मूळ मालकांना सोडून त्याच्यासोबत व्यवहार झालाच कसा काय? मेन मुद्दा तर आहे की ती तर मूळ मालक नाहीये, मूळ मालक तर सगळे आम्ही इथे आहेत. मग व्यवहार हा होतोच कसा? मग हे मूळ मालकांना पण अंधारात ठेवलं गेलंय, प्लस अधिकाऱ्यांना पण अंधारात ठेवलं गेलंय, तर याची चौकशी झालीच पाहिजे.
शीतल तेजवानीचं आहे ना एक बावधानचा मॅटर आता ओपन झालेला आहे, त्याची काही कल्पना आहे आपल्याला? आता बावधान चौकीमध्ये तिच्याबद्दल गुन्हा दाखल होतोय, त्याची काही कल्पना आहे आपल्याला? आता चालू आहे, प्रोसेस चालू आहे. आता बावधान चौकीमध्ये
नाही, कोळगाव भावजांना त्या ह्याच्यावर.
ते वेगळे त्यांचे जुना एक
हा, कोणता?
हे तर
त्यांचं एक फ्रॉड केस आहे ना, ती उघड झाली, आता गुन्हा दाखल करतात.
हा,
उद्या 11 वाजता आमचं आंदोलन आहे, नंतर आम्ही 12 वाजता गुन्हा दाखल करणार आहे.
उद्या सकाळी आंदोलन करणार आहोत आम्ही.
तिथं त्याच्यामध्ये.
या सगळ्याच्या नंतर तुम्ही आंदोलन करणार आहात, काय नेमकी मागणी करणार आहात उद्याच्या आंदोलनामध्ये?
आम्ही उद्या आंदोलन तर करतच आहोत, कारण की आम्हाला पूर्णपणे अनभिज्ञ ठेवून ही जी काही सरकारने घोर आमची फसवणूक केलेली आहे त्याच्यात आम्हाला न्याय मिळावा असं आम्हाला आमच्या समस्त महारवतनाच्या वतीने वाटतं. आणि महारवतनाची एक थोडीशी हिस्ट्री सांगेन की महारवतन पूर्वीपासून प्रामाणिक होते, ते सगळे सात शेतसारा सरकारला पुरवत होते, म्हणून या इमान जमिनी आम्हाला मिळालेल्या आहेत आणि त्याचा आम्ही पूर्ण व्यवस्थित सगळं करत होतो, शेतसारा भरत होतो. पण आम्हाला मुदत दिली होती 60 ते 63 पर्यंत शेतसारा भरण्याची, त्याच्या आधीच ह्या लोकांनी 56ला खालसा केली ही जमीन. मग हा अन्याय नाहीये का आमच्यावर? हा एक प्रकारे आमच्यावर अन्याय आहे. आम्हाला ती संधी देण्यात आलेली नाही आणि आम्ही भरायला आजही तयार आहोत शेतसारा, पण आम्हाला आमच्या सगळ्या मूळ मालकांना त्या जमिनी परत मिळाव्या. पार्थ पवारांनी जे काही केलं आहे त्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आणि पुन्हा एकदा मी सांगते की आमच्या समस्त महारवतनाच्या वतीने आम्हाला न्याय मिळावा, मी एवढंच म्हणेन.
जर उद्याच्या आंदोलनानंतरही तुमची मागणी मान्य झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
आम्ही शेवटपर्यंत कोर्टात लढणार, पण आम्ही आता माघार घेणार नाही. आमची लोक खूप सुशिक्षित झाली, गवई सारखे साहेब आमच्या मागे राहतील उभे. जातीवाद नाही याच्यात किंवा कोणत्या जाती व्यवस्थेवर नाहीये बोलत मी, पण महारवतनाची जागा ही महारवतनाचीच जागा आहे. ही शासनाने घेतली का घेतली काही तो खूप पूर्वीचा इतिहास आहे आता, कारण ते आमचे आजोबा पंजोबा ते नाही येत आता सांगायला काय इतिहास झाला, पाटलांनी कशी जमीन सरकारला दिली, कशी कसली नाही महार लोकांनी, म्हणून ती काय ते तो इतिहास आहे तो माहित नाही. सध्याचा जिवंत इतिहास काय आहे की पार्थ पवार अमेडियाचा मालक दिग्विजय सिंह पाटील तरी त्याचा मामे भाऊ यांनी ही जागा खरेदी केली. कोणाकडून? शीतल तेजवानीकडून. आता शीतल तेजवानीचा असा काही बॅकग्राऊंड आहे की तिचा नवऱ्यावर तिच्या कोरेगाव पार्कला एक गुन्हा दाखल झालेला आहोत आणि याच्यातूनही काही निष्पन्न झालं नाही तर आम्ही पार्थ पवारवर सुद्धा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहोत.
नक्कीच माझ्या बरोबर हे सगळे या जागेचे मूळ मालक आहेत. या मूळ मालकांनी जो काही मुद्दा मांडला तो किती गंभीर आहे हे जाणवतं, कारण इतके सगळे मूळ मालक असताना यापैकी एकालाही याविषयीची कुठलीही माहित नाहीये. कुठली ही जागा जी आहे ती यांच्या परस्पर शीतल तेजवानी या बाईने खरं तर विकलेली आहे. ती कुणाला विकली आहे तर अमीडिया म्हणून जी कंपनी आहे या कंपनीला विकलेली आहे, ज्याचे मूळ मालकच खरं तर पार्थ पवार आणि त्यांच्या मामाचा मुलगा आहे. त्यामुळे या सगळ्याच्या नंतर आता उद्या जे काही आंदोलन होणार आहे या आंदोलनाच्या नंतर हा जो लढा आहे तो आणखी तीव्र होताना पाहायला मिळणार आहे. उद्याच्या आंदोलनानंतरही न्याय मिळाला नाही तर कोर्ट कचेरीपर्यंत जाण्याची सुद्धा तयारी आहे किंवा हा लढा असाच चालू ठेवण्याची सुद्धा तयारी या सगळ्यांनी केली आहे. त्यामुळे या सगळ्याच्या नंतर आता जसं आज मुख्यमंत्री म्हणाले किंवा अजितदादा स्वतः सुद्धा म्हणाले की चौकशी करू, माहिती घेऊ वगैरे, या सगळ्याच्या नंतर माहिती घेतल्यानंतर तर या सगळ्यांना न्याय मिळणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.